नर्मदा कावेरी सरयू महेंद्र
गोपाश्रे परिवेष्टितो विजयते कुर्यात् सदा मङ्गलं शुभं भवतु।
एक काउंटरला तू, एक काउंटरला तू, एक काउंटरला हा. हे लगेच काउंटर असतात झालं झालं लगेच.
जगातील सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणजे कन्यादान आणि आज आम्ही आमच्या भाचीचं कन्यादान केलं. कन्यादान करताना मन कसं एकदम भरून आलं. मला तर अगदी तृप्तीच्या लग्नाचीच आठवण झाली. आम्ही भाचीबाईंचं कन्यादान केलं आणि जावयांना सांगितलं, आत्तापर्यंत आमच्या भाचीचं, आमच्या लेकीचं पालनपोषण आम्ही केलं आहे, यापुढे ही जबाबदारी तुमची. ती जबाबदारी ही जावयांनी अगदी आनंदाने स्वीकारली आणि त्यांनीही आम्हाला वचन दिलं की जसं आम्ही आम्हा आमच्या भाचीला सुखाने वाढवले ते देखील आमच्या भाचीला सुखानेच यापुढे ठेवतील. हे ऐकून आमचं मन तर भरून पावलं. मस्त छान असे छान त्यांना आशीर्वाद दिले आणि त्यानंतर आम्ही या ठिकाणावरून उठलो. आमच्यानंतर बऱ्याच जणांनी कन्यादान केलं. त्यानंतर वेळ झाली ती भाचीचा निरोप घ्यायची, म्हणजेच नवरीबाई तिच्या सासरी जाण्याची. ज्यावेळेस आमची नवरीबाई तिच्या सासरी जाण्यासाठी निघाली तेव्हा आम्ही जावयाचे आणि भाचीचे पाय धुवून पूजन केले आणि त्यानंतर आम्ही जावई आणि लेकीचा म्हणजेच आमच्या भाचीबाईंचा निरोप घेतला आणि आमची भाचीबाई अगदी आनंदाने सासरी जा नांदायला जाण्यासाठी निघाल्या. अशा प्रकारे आमच्या भाचीचा आणि जावयांचा लग्न सोहळा अगदी थाटामाटात धूमधडाक्यात पार पडला. आम्ही सगळे खूप आनंदी आहोत आणि आमच्या भाचीबाई तर त्या तर सगळ्यात जास्त आनंदी आहेत. ते बघून आम्ही सगळेजण खूप खुश आहोत.